बघा, इथं कुठल्याही प्रकारचं कमिशन द्यायची गरज पडणार नाही, कारण की आज डायरेक्टली मालकाकडून ही प्रॉपर्टी विकण्यासाठी आलेली आहे फक्त अकरा लाखामध्ये. हडपसर, उरली कांचन आणि तिसरं जे आहे यवत. पुण्यापासून फक्त किती अडोतीस किलोमीटर अंतर आणि अकरा लाखामध्ये एक गुंठा प्लॉट असणार आहे, नावावरती होणार आहे, प्लस पाचशे स्क्वेअर फीटचं बांधकाम करून तुम्हाला रो हाऊस दिले जाणार आहे. मंडळी, संपूर्ण एक एक माहिती तंतोतंतोची तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, कारण की अकरा लाखामध्ये हे मोठे रो हाऊस तुम्हाला पाचशे स्क्वेअर फीटचे बांधकाम करून हे रो हाऊस कसे काय भेटू शकतो, हीच माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, मी कासिम शेख, जे बघता तेच Pune Property Views रिअल इस्टेटचे चॅनल आहे. आज फक्त अकरा लाखामध्ये, हा अकरा लाखामध्ये हडपसर आणि त्याच्या पुढं उरली कांचन आणि तिसरा जे स्टेशन आहे यवत, इथं तुमच्यासाठी अकरा लाखामध्ये पाचशे स्क्वेअर फीटचं रो हाऊस बांधून दिलं जाणार आहे. हे नोट करा तुम्ही, बांधून दिलं जाणार आहे. आणि ज्यांना बोर वाटत असेल माझे व्हिडिओ, तर प्लीज एक रिक्वेस्ट आहे की नका बघा, तुम्ही नाही खरेदी करू शकत. कारण की बरेचसे असे कमेंट येतात मला की तुम्ही घर दाखवा, जागा दाखवा, हे दाखवा. बघा, माझा ऑफिस जो आहे पुणे एअरपोर्ट रोडला आहे आणि हा जो आहे हे जाहिरातीचा व्हिडिओ बनवू राहिलेले आहे. त्या जागेवरती जाऊन भरपूर व्हिडिओ बनवलेले आहे. पण आता मला जे बोलायचंय तर मी माझ्या ऑफिसमधूनच बसून बोलणार ना, संपूर्ण डिटेल देणार ना. तुम्ही बघितला असाल हा व्हिडिओ आणि तुम्हाला मश्किरी वाटत असेल की आठशे म्हणजे एक हजार स्क्वेअर फीटच्या जागेवरती आठशेचं पण मी सांगणार आहे, ओके, कारण की दोन व्हेरियंट, दोन नाही तीन व्हेरियंट आहे इथं, ओके, त्यांच्याचकडं. आणि हा जो नंबर आहे हे डायरेक्टली जे ओनर आहे त्यांचाच नंबर आहे इथं, बरोबर ना. संपूर्ण एक एक तंत तंतोची माहिती देतो मी तुम्हाला. काय माहिती का, आपल्याला सगळं जे पाहिजे ना पुण्यामध्येच पाहिजे. मला हे सांगा, पुण्यामध्ये एक गुंठा प्लॉट तरी भेटणार का या रेटमध्ये? एक गुंठा नाही हो, अकरा लाखामध्ये पुणे सिटीमध्ये तीनशे स्क्वेअर फीटची जागा घेऊन दाखवा मला. नुसती जागा पाहिजे, नाही भेटू शकतो. भेटली पण ना तर झोपडपट्टीमध्ये भेटणार आहे आणि त्याचा एक रुपयाचा फायदा होणार नाही, कारण की आजूबाजूला घरचे भिंत जी आहे चिटकून असणार आहे, बरोबर ना. पण इथं तुम्हाला हवेशीर एकदम मजेशीर वातावरणामध्ये तुम्हाला एक हजार स्क्वेअर फीटचं प्लॉट, बरोबर ना, पहिला तुमच्या नावावरती करून दिलं जाणार आहे आणि त्याच्याच वरती पाचशे स्क्वेअर फीटचं कन्स्ट्रक्शन करून नवीन रो हाऊस कोरे, एकदम एकदम कोरे रो हाऊस तुम्हाला बांधून दिले जाणार आहे. तर ह्याच्यापेक्षा भारी कोण देऊ शकतो का? मला असं आठवतो की त्याच म्हणजे कवा तरी म्हणजे एक सहा महिन्यापूर्वी, चार महिन्यापूर्वी मी गेलो होतो, त्याच रस्त्याने जात होतो आणि तिथेच एक असंच काहीतरी लागलं होतं ऑफिस सारखं त्यांचा स्टॉल वगैरे, आणि तिकडं तिकडंच कमीत कमी चौदा लाखामध्ये पाचशे स्क्वेअर फीटचं, उरली कांचन वगैरे त्या साईडलाच पाचशे स्क्वेअर फीटचं चौदा लाखामध्ये ते बैठी घर म्हणजे चाळीस सारखं घर देत होते ते लोक. आणि प्लॉट पण जे आहे ऍग्रिकल्चरच प्लॉट होता. आता तो अर्धा गुंठा जो आहे नावावरती होणार का? नाहीच होऊ शकतो. पण इथं तुमच्या नावावरती एक गुंठा टोटल एक हजार स्क्वेअर फीटचे प्लॉट नावावरती करून देणार आहे आणि त्याच्यावरती पाचशे स्क्वेअर फीटचं घर बांधून देणार आहे. आता ह्याच्यापेक्षा भारी कोण स्कीम देऊ शकतो का सांगा मला. तर मी या कामामध्ये जे आहे ना गेल्या पस्तीस वर्षापासून कार्यरत आहे, अजूनपर्यंत अशी स्कीम बघितलीच नाही. इलेव्हन ड्रीमलँड डेव्हलपर नाव आहे त्यांचा आणि ते स्वतः कॉन्ट्रॅक्टर पण आहे, म्हणजे बिल्डर आहे ते. आणि त्यांनीच ही अकरा लाखामध्ये ही स्कीम आणलेली आहे ड्रीमलँड डेव्हलपरनी. आणि जबरदस्त बघायला गेलं एवढं भारी ह्याच्यामध्ये आहे. पण फोन करतात लोक, लोक कॉल करतात, असं नाही की ते बोलतात की कॉल येत नाही, आम्हाला भरपूर कॉल आहे, पुण्यावरून एवढे कॉल आहे की विचारू नका. पण जेव्हा यवत म्हणजे अडतीस चाळीस किलोमीटर ऐकलं ना, लोक बोलतात नाही तिथे नाही पाहिजे आम्हाला. आज तुम्ही नाही नाही बोलतात, येणाऱ्या एका वर्षामध्ये हे लक्ष ठेवा, माझे हे व्हिडिओ आज आणि उद्या किंवा दहा वर्षामध्ये पण तुम्हाला भेटणार आहे माझे व्हिडिओ. आणि हे जे शब्द आहे ना की आज तुम्ही नाही बोलतात पण दौंडला सुद्धा जाऊन तुम्ही खरेदी करणार, कारण की त्यावेळेस यवतमध्ये, संपूर्ण यवतमध्ये कुठंच या रेटमध्ये भेटू शकत नाही त्यावेळेस. पण आज अकरा लाखामध्ये, आज अकरा लाखामध्ये यवतमध्येच हायवे पासून किती अंतर असणार आहे त्या प्लॉटला? एक दोन अडीच दोन अडीच किलोमीटरच असणार आहे, म्हणजे एक दोन मिनिटच, दोन तीन मिनिटच लागणार आहे प्लॉट पर्यंत पोहोचायला गाडीने. ओके, आणि इथं लोक काय बोलतात माहिती का आपले पुण्यामधले, की लय लांब आहे राव, आमचा व्यवसाय तिथं आहे, कामधंदा तिथं आहे, इथं कशाला इन्व्हेस्ट करायचं. मंडळी, मी पन्नास किंवा साठ लाखाची गोष्ट बोलत नाही. साधे सिंपल, आज तुम्ही अकरा लाख रुपये इथं लावणार आणि एक वर्षामध्येच जे घर अकरा लाखाचे आहे त्याचे भाव डबल झाल्याशिवाय राहणार नाही. हे माझे शब्द देतो मी तुम्हाला. मला हे सांगा, झाडं वगैरे उगवतात, वृक्ष वगैरे उगवतात, जमीन झाडा हे वनस्पती सारखी उगवती का जमीन? नाही ना. जमीन एकच आहे, एकदाच आपल्याला भेटलेली आहे, सारखी सारखी जमीन उगवत नाही, भेटत नाही. तर जमिनीचे भाव दिवसांदिवस वाढत चाललेले. आज आपल्याला एवढ्या कमी बजेटमध्ये हे रो हाऊस भेटू राहिले तर आनंद, मला वाटतं की आनंद आणि ही खूप चांगली संधी आलेली. बघा, घेऊन ठेवा. मी बोलणार आहे की इन्व्हेस्ट करा, घेऊन ठेवा. हे नका बोला की लांब आहे, हे आहे. आणि बघा, असं वाटत असेल तुम्हाला की आपण नाही बुकिंग केली तर कोणच घेणार नाही तिथं, तसं आहेच नाही. मुंबईतले लोक, विदर्भामधले लोक, ते लोक बुकिंग टाकू राहिलेले. येणाऱ्या काही काळामध्ये तिकडं तुम्ही बघणार की पॅक झालेले, भरपूर बांधकाम चालू झालेलं आहे. आणि त्यावेळेस परत माझे व्हिडिओ भेटणार तुम्हाला. आणि आता बघा कसं होऊ राहिलं माहिती का, एक वेळेस आपण सनसवाडीमध्ये दोन ऐंशी मध्ये प्लॉट विकत होते. आता त्या व्हिडिओला धरून मला कॉल येतात, ते म्हणतात की रावच्या दोन लाख ऐंशी तीन लाखचे प्लॉट असले तर सांगा ना सनसवाडीमध्ये. मग आम्हाला सांगायला लागतं ना आईलाजानी की साहेब व्हिडिओची डेट बघा ना. त्यावेळेस त्या लोकांनी दोन लाख ऐंशीचा लावले होते, त्यांना ई एम I वर पण दिलं, बाबा घ्या ई एम I वर तीन हजार चार हजार भरा आरामशीर, आणि लोकांनी भरली. आज बघा एक पाच सहा वर्ष झाले असं, तीस दोन ऐंशीची तीन लाखाची जागा जी आहे सहा सात लाखांनी झालेली आहे. डबल ट्रिपल वाढले पैसे या पाच सहा वर्षामध्ये. मंडळी, एक एक वर्ष कसं निघू राहिलेले.
इथं विचार केल्या आणि विसरलं असं झालेले, म्हणजे एवढं स्पीडनी वर्ष पळू राहिलेले. आता बघता बघता दोन हजार चोवीस गेलं, दोन हजार पंचवीस येणार आहे, येणार का नाही? मग त्यानंतर दोन हजार सत्तावीस पण येणार बघता बघता. आणि बघता बघता ह्याच जागेचे भाव जे आहे दोन तीन वर्षामध्ये डबल झालेले असणार आहे. हे जे घर आहे ना अकरा लाखाचं, पंचवीस सव्वीस लाखापर्यंत जाणार आहे. मला एकच वाटतं की तुम्ही ही आलेली संधी जी आहे ना ही सोडू नका. फक्त अकरा लाख लाखामध्ये आता ही जमीन जी आहे ना ही ऍग्रिकल्चरच आहे. अकरा लोकांमध्ये याच्यात सात बारा होणार आहे जमिनीचा पहिला, बरोबर ना? अकरा लोकांमध्ये खरेदी खत सात बारा, हे कसं की तुम्ही अकरा मधले सहा लाख तुम्हाला भरायला लागणार आहे, बाकीचे पाच लाख जे आहे तुम्ही तिकडे बोला, ईएमआय करा किंवा बँक लोन करून घ्या ते पाच लाखाचा. आणि जसं जसं तुम तुमचे पैसे तिकडं तुम्ही पेड करणार तसं तसं तुमचा घर एक सहा महिन्याच्या आतमध्ये ते बनवून देणार तुम्हाला. तुम्हाला यायचं असलं तर विचार हे नका करा की पुण्यामध्ये पाहिजे, तुम्ही हे विचार करा की संपूर्ण महाराष्ट्र पण फिरलं ना, या बजेटमध्ये एक गुंठा जागा आणि पाचशे स्क्वेअर फीटचं बांधकाम कोणच देऊ शकत नाही, हे लक्षामध्ये ठेवा. आणि यवत जे आहे जास्त लांब नाही, अडोतीस किलोमीटरच आहे. आणि इथं पण ट्रॅफिक वगैरे एवढं नाहीये. ट्रॅफिक कुठपर्यंत आहे माहिती तुम्हाला? हडपसरच्या थोडस पुढंपर्यंत म्हणजे टोल नाक्यापर्यंत ट्रॅफिक आहे. आणि डायरेक्टली माणूस एका तासामध्ये जातो, तिकडं पोहोचतो. सध्याला बघा आपल्याला हे बघायचंय की आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायचंय. लगेच माणूस राहायला जात नाही कुठं पण. इन्व्हेस्टमेंटच्या हिशोब विचार केलं तर तेव्हा हे घडणार आहे. मंडळी, माझे वारंवार तुम्हाला व्हिडिओ येत राहतात, काहीतरी त्याच्यामध्ये असतो, तुमचाच बेनिफिट आहे. आणि हे जे आणलेलं आहे हे मालकाचीच प्रॉपर्टी तुमच्यासाठी आणलेली आहे. मला पण एक रुपया कमिशन द्यायची गरज नाहीये. डायरेक्टली तुमचा फायदा त्याच्यामध्ये असणार आहे, नुकसान नाहीये तुमचा. फक्त अकरा लाखामध्ये हे रो हाऊस आहे. ओके, व्हिडिओ आवडला असाल तर लाईक करा आणि एखादा कमेंट चांगलं करा. भेटू आपण आपल्या या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज. मी कासिम शेख, जे बघत होते तेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज चॅनल. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.